ओके मुलांनो, तर आज आपण माइंड गेम बघणार आहोत. तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक ट्रायंगल आहे आणि एक सर्कल आहे. तर तुम्हाला तो सर्कल कुठे न्यायचा आहे? ट्रायंगलमध्ये. पण तो सर्कल, सर्कलची जागा बदलली नाही पाहिजे. सर्कल ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी सर्कल राहायला हवा. कळलं तुम्हाला? सर्कल त्याच जागेवर राहायला हवा. बघूया बरं किती जण या ठिकाणी प्रयत्न करतात. तर पहिले आपली रियांशी ट्राय करत आहे की सर्कल, बघा रियांशी प्रयत्न करत आहे. नाही, आपल्याला फक्त सर्कल टाकायचं आहे ट्रायंगलमध्ये, तो ट्रायंगल परत काढण्याची गरज नाही. बघा रियांशी ट्राय करत आहे. बरं ठीक आहे, आता तिने प्रयत्न केला, आता पुढे दे, ते खोडून टाक, तू बाजूला हो. हां, ते ट्रायंगल मधलं खोड. आपल्याला सर्कल, बघा सर्कल तर त्याच ठिकाणी आहे. रियांशीने प्रयत्न केला. हां, आता तू प्रयत्न कर. आता आपली खुशी प्रयत्न करत आहे. बघा सर्कल ट्रायंगल मध्ये घेत आहे. बघा तिनं तो घेतला तिथं सर्कल, बरोबर ट्रायंगल मध्ये, पण आपला सर्कल आहे तिथेच आहे की नाही? आपला हा सर्कल त्याच ठिकाणी आहे. आपल्याला या सर्कलला घ्यायचंय, बरोबर की नाही? ठीक आहे, पुढे दे. पुढं कोण डोकं लावते बघूया. बघा हसण्यांना पण तेच केलं. म्हणजे पै जो सर आपल्याला हा सर्कल टाकायचा, या सर्कलला काही केलं का त्यांना? नाही, या सर्कलला ट्रायंगल मध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामुळे बाळा दे पुढं, बघूया कोण लावतोय डोकं. बघा लोकेशनं पण तेच केलं. आपल्याला हा सर्कल ट्रायंगल मध्ये न्यायचा आहे. मुलांना तुम्हाला कळलं का? हा सर्कल कुठे न्यायचा आहे? ट्रायंगल मध्ये. तर कसा नेता येईल बघूया. धनश्री आता बघत आहे. मग हा सर्कल, हा सर्कल आपल्याला हा सर्कल न्यायचा आहे ना ट्रायंगल मध्ये, मग कसं नेणार? बरं दे पुढं, भाग्यश्रीला दे. बघूया भाग्यश्री काय करते ते. ओके, आता भाग्यश्री ट्राय करत आहे.
जो दिलेला सर्कल आहे तो ट्रायंगलमध्ये न्यायचा आहे. बघा भाग्यश्री विचार करत आहे. असं चिंतन मुलांना तुम्ही केलं पाहिजे. योग्य उत्तर येण्यासाठी चिंतन खूप गरजेचं आहे. त्या ट्राय त्या सर्कलला ट्रायंगलमध्ये न्यायचं आहे. कसं न्याल तुम्ही? कसं न्याल तुम्ही त्या सर्कलला ट्रायंगलमध्ये? चल पुढं. ठीक आहे, आता नयन बघत आहे. बघा मागचा मुलगा जे करतो तेच आपण करण्याचा प्रयत्न करत असतो. हे ही चूक आपण कायम करत असतो. त्याच्यामुळे पुढं गेलेल्या मुलानं ते केलेलं बरोबरच असेल असं नसते मुलांना. हा बघा नयननं एक वेगळं डोकं लावलं इथं, म्हणजे इथून अशी रेस दाखवली की हा सर्कल तिथे. चला, म्हणजे नयननं काहीतरी वेगळं केलं आणि डोकं लावलं, पण नयन हा सर्कल आपला तिथेच आहे, तू या ठिकाणी नवीन दुसरा काढला. बरं पुढे दे, ईशांतला दे. बरं ते खोड ईशांत, ती रेषा पण खोड. हा डस्टरने पण खोडू शकता तुम्ही. बरं हा सर्कल ट्रायंगलमध्ये कसा नेशील? हा बघा ट्रायंगलमध्ये सर्कल काढला आणि इकडचा त्याने खोडला, पण तो खोडलेला आपला खोडायचा नव्हता, त्याला त्याला तसंच ठेवायचं होतं. बघा यानं पण एक वेगळं डोकं लावलं. ठीक आहे चालेल, पुढं दे, कार्तिकला दे. आपला सर्कल काढ पहिला इथं. हां या सर्कलला आपल्याला त्या ट्रायंगल ट्रायंगलमध्ये घेऊन जायचं आहे. सर्कलला ट्रायंगलमध्ये न्यायचं आहे. एकदम सोपं आहे, थोडंसं विचार करा, तुम्हाला जमेल ते. ओके सिफान, बघा सिफान काहीतरी वेगळं डोकं लावत आहे. बघा सिफाननं वेगळं डोकं लावलं. ठीक आहे, आपण सांगूया कोणाचं बरोबर आलं ते. दे आहितला दे, ते खोड.
आहेत नाही, पण खूप चांगलं डोकं लावलंय बघा पोरांनो. पण परत तो तिकडे घेतलेला कोणता आहे मग? तर बरोबर काढलेला आहे बघा आहिद आणि शिफांना बरोबर काढलेला आहे. या ठिकाणी ट्रँगल फक्त खोडायचा आहे. या ठिकाणी काय करायचं आहे? ट्रँगल खोडायचा आहे आणि तो ट्रँगल इथं आणायचा आहे. आपलं सांग काय सांगितलं होतं?